रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
तर तुम्ही कोणाकडे आले होते आज?
आम्ही गणेश पाटीलकडे आलो.
गणेश पाटीलकडे आले होते.
हां,
तर तुम्ही गाया कशा घेतल्या?
एकदम टॉप क्वालिटीच्या गाय घेतल्या, ब्रीड.
टॉप क्वालिटीच्या ब्रीड गाया घेतल्या एकदम.
ब्रीडच्या. हो,
तर तुम्हाला गणेश पाटील यांचा व्यवहार कसा वाटला?
एकदम व्यवस्थित आहे.
एकदम व्यवस्थित आहे. तुम्हाला म्हणल्या परमत गाया दिल्या का त्यांनी?
हो, दिल्या, एकदम मस्त दिल्या.
तुम्हाला गणेश पाटीलचा व्यवहार काय वाटला, कसा वाटला?
एकदम मस्त, एकदम मस्त आहे.
तुम्ही येणाऱ्या शेतकरी परिवाराला, आपल्या मित्र परिवाराला काय सांगशाल?
गणेश पाटीलला फोन करून या, ते व्यवस्थित गाय घेऊन देतात. गाय चांगल्या आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत. मी 8 दिवसापासून त्यांना फोन करत होतो. 8 दिवसापासून मग आज लोणी मार्केटमध्ये आलो, त्यांनी मग मला एकदम टॉप क्वालिटीचे चांगल्या गाय घेऊन दिलेल्या आहेत.
तर तुम्ही माहिती दिल्याबद्दल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
तर जिल्हा कोणता आहे आपला?
धाराशिवून आलो. धाराशिव.
धाराशिव.
हा, बोम.
तालुका? तालुका भूम.
हा
तर तुम्ही मला आता झाले 8-10 दिवसापासून कॉन्टॅक्ट करताय.
हा
तर भाऊ म्हणे आम्हाला 2 गाय गॅरंटेड आणि खात्रीशीर पाहिजे म्हणे.
हा.
तर तुम्ही किती गाय घेतल्या माझ्याकडे आज?
दोन घेतल्या गाय.
2 गाय घेतल्या, बरोबर ना?
हो, दोन गाय घेतल्या.
तर तुम्हाला आपले व्यवहार कसे वाटले?
एकदम व्यवस्थित आहेत.
एकदम व्यवस्थित.
खात्रीशीर गाय भेटले, एकदम व्यवस्थित आहेत.
बरं, तर येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगशाल माझ्याविषयी?
हा. तुमच्याविषयी म्हणजे एकदम व्यवस्थित गाय खात्रीशीर देतात, व्यवस्थित पद्धतशीर भेटतात गाय म्हणून व्यवस्थित
आणि आपण तुम्हाला म्हणलं तर किमतीत तुम्हाला गाय घेऊन दिल्या का?
दिल्या ना व्यवस्थित गाय किमतीत घेऊन दिल्या.
तुम्ही आम्हाला फक्त किती म्हणले, 85-86 हजार म्हणले होते, तर आम्ही तुम्हाला फक्त 87 ला गाय घेऊन दिली, बरोबर आहे ना?
हा, होय ना, बरोबर आहे.
तुम्ही गाईचं किती दूध काढलं जागेवर?
जागेवर 14 लिटर दूध काढलं होतं.
हा, बरोबर आहे ना?
बरोबर.
तर आता तुम्हाला 7 लिटर पिळून दिलं, आता 7 एक तिच्या कासात आहे.
7 एक आहेत.
तर येणाऱ्या शेतकरी परिवाराला आपल्या काय सांगशाल?
व्यवस्थित गाय भेटली जातील, योग्य दरात दिले जातील, क्वालिटी एकदम क्वांटिटी,
काय फसवणुकीचा विषय?
काय विषय नाही.
तर आपलं म्हणजे तुम्ही जे सांगितलं आपल्याला का बुवा आपल्याला गाय एकदम खात्रीशीर द्या, तर तुम्हाला मी खात्रीशीर गाय घेऊन दिलेले आहे.
हो, खात्रीशीर दिलेले गाय,
तर आपल्या शेतकरी परिवाराला येणाऱ्या माणसाला तुम्ही काय सांगणार बुवा आमच्या विषयी?
व्यवस्थित गाय चांगल्या देतात म्हणून ह्यांच्याशी संपर्क साधा म्हणणार.
हा, बर.
हा,
तर तुमच्या गावातल्या लोकांना काय सांगशाल?
चांगलं होतं, चांगलं.
चांगले गाय
गाय पिळल्याच्या नंतरच सांगा आता काय सांगायचं ते तुम्हाला, माणसं कसे आहे, काय आहे?
चालते. हो हो,
हा, तर माहिती दिल्याबद्दल रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण.
किती द्यायचं तुमचं? हजार घ्या आता, नाही तरी.
मनशू मामा, गायची किंमत काय सांगितली होती तुम्ही? 1,10,000. भाऊ तुम्ही केवढ्याला मागितली होती गाय? 70,000ला. तर फायनल कुठं द्यायची मामा तुम्हाला? कितीला देऊ म्हणजे ते 1 लाखाला म्हणले, 1 लाखाला देऊ. तर तुम्ही फायनल बोला, तर तुम्हाला केवढ्यापर्यंत चालन गाय?
75 आणि तो 80 तुमचं बी नाही होणार मामा, तुम्ही बी सांगा बरं एक फायनल.
चल ना, आलो ना.
95,000, 95ला 90ला होणार नाही. जर द्यायचे असेल ते बी धाराशिववरून यायले, धाराशिवचे जण तुम्ही, तर तालुका कोणता येतो? भूम. तर त्यांना बी 200-250 किलोमीटर जाय यायचं, लांब आहे भरपूर. मी एक शब्द बोलतो, माझा मान ठेवशान का? हा, तुमचे 90 आणि 95 सोडून द्या आणि तुमचे 75 आणि 80 85 सोडून द्या. आपण 88,000ची मारा आता. नाही मारा मामा, हा मारा. कुठं आहे कालवड दाखवा.